नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे पालीच्या लक्ष्मी पल्लीनाथ इथल्या देवस्थानाचा. तर मित्रांनो, आज आपण रत्नागिरीकडनं निघालो आहे. तर रत्नागिरीकडनं हे देवस्थान 24 किलोमीटर अंतरावर आहे आणि पुण्याकडनं येणार असाल तर पुण्याकडनं साधारण 250 ते 300 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, आता आपण हातखंब्यावर आलो आहे. हातखंब्यावरनं आपण जिकडे कोल्हापूरला रोड जातो म्हणजे उजव्या हाताला वळायचं आहे आणि तिथनं आपण जाणार आहोत मित्रांनो. तर आता आपण निघालेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, स्किप न करता, आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पल्लीनाथ हे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचं हे कुलदैवत आहे नेवाळकर घराण्याचं. तर मित्रांनो, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी त्यांचं लग्न झाल्यानंतर 1853 साली इथे लक्ष्मी पल्लीनाथाचं दर्शन घेऊन गेल्याची नोंद आणि त्यावेळी मित्रांनो त्यांनी इथली व्यवस्था पाहण्यासाठी गजानन बुवा हळवे यांच्या कुटुंबाला सालिना तनखा देखील चालू केला होता मित्रांनो. तर आणि त्यांनी सोन्याचा किरीट देखील दिला होता, तो आजही उत्सव काळात इथे लावला जातो मित्रांनो. दरवर्षी चैत्र शुद्ध एकादशी ते चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंती या कालावधीत श्री लक्ष्मी पल्लीनाथांचा उत्सव मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात पण अगदी साधेपणाने साजरा केला जातो. मंदिर व्यवस्थापनाने मित्रांनो भक्तांना राहण्यासाठी 7 ते 8 खोल्या बांधलेल्या आहेत. येणाऱ्या भक्तांची तिथे व्यवस्था होते आणि आजूबाजूला देखील गुरव, लिंगायत वगैरे आहेत, त्यांच्या घरात पण ओळखीने जात असतात लोक, ओळखीने इकडे तिकडे राहत असतात. आणि श्री पल्लीनाथाचे मंदिर हे मंदिर उत्सवात दररोज सकाळी अभिषेक, रुद्रपूजा आणि मग महाप्रसाद असा कार्यक्रम असतो मित्रांनो. त्यामुळे सकाळी आरतीला आणि भंडाऱ्याला येणाऱ्या भाविकांची गर्दी अफाट असते. त्या उत्सवाचे प्रमुख आकर्षण असते ते म्हणजे संध्याकाळी होणारी आरती आणि रात्रीच्या प्रदक्षिणा, तसेच तबला, भजन, संगीत, टाळ, गजरांचा आवाज यांच्या संयोगातून निर्माण झालेला विलक्षण आवाज आणि सोबतीला 50-50 जणांच्या स्पष्ट आवाजातील आरती ऐकून मन अगदी प्रसन्न होतं मित्रांनो. खूप आकर्षित असं इथलं दृश्य असतं त्यावेळचं. देवाचा मुखवटा सजवलेला पालखीत ठेवण्यात येतो आणि मग मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरून प्रदक्षिणा सुरुवात होते. धाव रे गणराया पाव रे गणराया मंगलमूर्ती तू मोरया या गजरात प्रदक्षिणा सुरू होते मित्रांनो. तर असं हे पल्लीनाथांचं म्हणजे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तुम्ही देखील या, इथे बघा, खूप छान असा उत्सव असतो. शिमग्यात पण खूप शिमगोत्सव पण इथं खूप छान प्रकारे साजरा करतात मित्रांनो. आणि असं म्हटलं जातं की इथले जे देव आहेत ते स्वतः येऊन इथे राहिलेले आहेत. इथले लिंगायत, इथले गुरव, कुणबी असे प्रत्येकाचे इथं जे काही स्थान आहे ते त्यांनी देवाने आणलेले आहेत असं म्हणलं जातं. आणि इथं जे हे दीपमाळा किंवा बाहेर जे आता प्रवेशद्वार वगैरे आहे हे पुरातन काळातील आहे असं म्हणलं जातं. आणि मंदिर पण खूप छान आहे आणि एकदम स्वच्छ आहे, असं मस्त मंदिर आहे मित्रांनो पल्लीनाथांचं. तर हे एकदम पाली गावात येतं, म्हणजे पाली गावातनं एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे मंदिर. पुण्याकडून येताना 250-300 किलोमीटर होईल आणि रत्नागिरीकडून 24 किलोमीटर असं हे आहे. हे बघा, इकडं प्रत्येक देवीचे देवतांचे मूर्त्या आहेत, त्यांच्या खाली त्यांची नावं देखील लिहिलेली आहेत मित्रांनो. हे बघा, श्री महालक्ष्मी, श्री महाकाली, परत वाघजाई असे सगळ्या देवांची नावं आहेत. हे बघा, असे इकडे पण देव आहेत. आत मेन पल्लीनाथांचं मंदिर आहे आणि हे असे बाहेर पण एक छोटंसं असं नंदी आहे, ईश्वरपिंड आहे. तिथे हॉल वगैरे बांधण्यात आलेले आहे, कारण उत्सव काळात सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे केले जातात, ते ह्या हॉलमध्ये वगैरे केले जातात. आणि हे जे मित्रांनो प्रवेश, हे दीपमाळा आहेत दोन आणि बरोबर समोरच प्रवेशद्वार आहे. इथे खाली एक तलाव आहे मित्रांनो, तिथं काय आम्ही गेलो नाही, वेळ झाला होता खूप, त्यामुळे तिकडे आम्ही गेलो नाही. हे एक छोटंसं मंदिर आहे आणि हे चिऱ्याचं काम चालू आहे. ते पण चिरे पण खूप कोरीव आहेत मित्रांनो, बघू शकताय. म्हणजे डिझाईन करणार आहेत. हे बघा, त्याला हे केलेलं आहे ग्रॅनाईटने वगैरे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे पल्लीनाथांचं देवस्थान आहे. इथे तुम्ही नक्की या, दर्शन घ्या आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. आणि हे बघा, कंपाऊंड देखील ऐतिहासिक आहे, जुने आहे, जुने चिरे आहेत ते, मोठे चिरे आहेत खूप. हे प्रवेशद्वार देखील चिऱ्याचंच आहे. तर आम्ही दर्शन करून निघालो होतो. इकडे नाणीज मठाजवळ दगड कोसळलेला, म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे. तर ते बघत आम्ही आता पुढे गेलो.
तर मित्रांनो, चला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा प्लीज.